नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Ghar ani Barach Kahi. काही महिन्यापूर्वी आपण डिक्लटर अँड ऑर्गनाइज स्पेस हे सत्र चालू केलं होतं. त्या सत्राखाली हा दुसरा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ड्रेसिंग टेबल डिक्लटर आणि ऑर्गनाइज करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी बिफोर आणि आफ्टर दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ड्रेसिंग टेबल डिक्लटर करण्यापूर्वी सर्वप्रथम आपण बेडवर एक टॉवेल किंवा स्वच्छ कपडा अंथरून घेऊयात, जेणेकरून ड्रेसिंग टेबलवरून काढलेल्या वस्तूंमुळे बेडवर डाग पडणार नाहीत. आता ड्रेसिंग टेबलवर असलेल्या आणि ड्रॉवरमध्ये ठेवलेल्या सगळ्या वस्तू एकामागोमाग एक बाहेर काढून घेऊ. असं केल्यामुळे आपल्याकडे काय आहे आणि काय नाहीये किंवा काय वापरलं जातंय आणि आपण काय विसरून गेलो आहोत हे लक्षात येतं. तसेच ड्रेसिंग टेबल रिकामा केल्यावर सफाईसुद्धा सोपी होते. ड्रेसिंग टेबल रिकामा झालाय. आता आपण ड्रेसिंग टेबल आणि आरसा स्वच्छ पुसून घेऊ. ड्रेसिंग टेबल पुसण्यासाठी मी होममेड क्लिनिंग सोल्युशनचा वापर केला आहे, तर आरसा पुसण्यासाठी सरफेस क्लिनिंग वाईप्स आणि टिश्यू पेपर वापरलेत. ड्रेसिंग टेबलवर आपण दररोज मेकअप, स्किन केअर, दागिने यासारख्या अनेक गोष्टी ठेवतो, पण वेळेनुसार ड्रेसिंग टेबलवर खूप साऱ्या वस्तू जमा होतात. काही उपयोगाच्या, काही विसरून गेलेल्या आणि काही एक्सपायर झालेल्या.
या सर्व गोष्टी एकत्र होऊन गोंधळ निर्माण होतो. त्यामुळे वेळ वाया जातो आणि हव्या त्या गोष्टी सापडत नाहीत. म्हणूनच दर काही महिन्यांनी ड्रेसिंग टेबल डिक्लटर करणं गरजेचं असतं. स्वच्छ पृष्ठभागावर वस्तू नीट ठेवता येतात आणि जागाही आकर्षक दिसते. साफ झालेल्या ड्रेसिंग टेबलमध्ये आपण शेल्फ लायनर लावून घेऊयात. ड्रेसिंग टेबलमधून काढलेल्या वस्तू सॉर्ट करून घेऊयात. खराब झालेल्या किंवा एक्सपायर झालेल्या वस्तू बाजूला काढून टाकून देऊयात. अनावश्यक वस्तू कमी झाल्यामुळे जागा मोकळी होते. फक्त गरजेच्या वस्तू ठेवल्याने वेळ आणि जागा दोन्हीही वाचतात. मी सॉर्ट केलेल्या वस्तू चार भागांमध्ये विभागल्या आहेत. एक, रोजच्या वापरातील वस्तू, जसं की moisturising cream, body lotion, sunscreen आणि विविध प्रकारचे सिरम्स. दोन, क्वचित वापरल्या जाणाऱ्या वस्तू, जसं की मेकअप प्रोडक्ट्स म्हणजेच फाउंडेशन, लिपस्टिक्स, आयशॅडो इत्यादी आणि मेकअप ब्रशेस व मेकअप टूल्स. तीन, हेअर केअर प्रोडक्ट्स म्हणजेच हेअर ऑइल्स आणि विविध प्रकारच्या हेअर क्लिप्स आणि हेअर बँड्स. चार, मिसेलेनियस, यामध्ये रिस्ट वॉचेस, सनग्लासेस आणि ब्युटी वाईप्स आहेत. ड्रेसिंग टेबल ऑर्गनाईज करण्यापूर्वी आपण सर्व वस्तू स्वच्छ करून घेऊयात, म्हणजे सर्व प्रोडक्ट्समधील क्रॉस कंटॅमिनेशन टाळता येईल. धूळ, तेलकटपणा, डाग यामुळे क्रीम आणि मेकअप प्रोडक्ट खराब होतात. त्यामुळे असे प्रोडक्ट वेळोवेळी साफ करणे गरजेचे असते. ड्रेसिंग टेबल ऑर्गनाईज करण्यासाठी मी ॲक्रेलिक ट्रेज, बास्केट्स आणि वेगवेगळ्या पाउचेसचा वापर केलेला आहे.
ड्रेसिंग टेबल ऑर्गनाईज करण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझिंग प्रोडक्ट वापरू शकता. काही प्रोडक्टच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आता आपण सर्व सॉर्ट केलेल्या वस्तू ड्रेसिंग टेबलमध्ये पुन्हा व्यवस्थित लावून घेऊ. आता आपण बघूया की मी ड्रेसिंग टेबल कसं ऑर्गनाईज केलं आहे ते. ड्रेसिंग टेबलवरती मी नेहमीच्या वापरायच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. या इथे एका ॲक्रॅलिक ट्रेमध्ये moisturising lotion, moisturising cream, sunscreen आणि वेगवेगळ्या प्रकारचे सीरम ठेवलेले आहेत. या दुसऱ्या ट्रेमध्ये रोजच्या वापराचे बॉडी मिस्ट ठेवलेले आहेत. तसेच हेअर केअर प्रोडक्ट जसं की हेअर ऑइल आणि हेअर सीरम देखील ठेवलेला आहे. या एका कपमध्ये हेअर ब्रश आणि कोंब ठेवलेली आहे. इथे या छोट्या ऑर्गनायझरमध्ये मॅनिक्युअर आणि पॅडिक्युअरसाठी लागणारे टूल्स ठेवलेले आहेत. रोज वापरायचं सामान समोर दिसेल अशा जागी असल्यामुळे ते पटकन सापडतं आणि तयारीला लागणारा वेळही वाचतो. आता बघूया मी ड्रेसिंग टेबलचे ड्रॉवर्स कसे अरेंज केले आहेत ते. या इथे पहिल्या ड्रॉवरमध्ये मी माझे सर्व रिस्ट वॉचेस ठेवलेले आहेत. इथे या वेगवेगळ्या पाउचेसमध्ये मी वेगवेगळ्या आकार आणि रंगाचे हेअर बँड आणि हेअर क्लिप्स ठेवलेले आहेत. त्याबरोबरच you pin, Bobby pin आणि सेफ्टी पिन देखील ठेवलेले आहेत, जेणेकरून तयार होत असताना या सर्व छोट्या वस्तू शोधण्यामध्ये आपला वेळ वाया जाणार नाही. इथे या दोन प्लास्टिक कंटेनरमध्ये कॉटन पॅड्स ठेवलेले आहेत. या दुसऱ्या ड्रॉवरमध्ये कधीतरी वापरायचं सामान ठेवलेलं आहे. इथे या एका ॲक्रॅलिक ऑर्गनायझरमध्ये मी सर्व लिपस्टिक्स ठेवलेले आहेत. इथे या एका वुडन ट्रेमध्ये माझे सर्व सनग्लासेस ठेवलेले आहेत.
हे एक्स्ट्रा ब्लेंडर स्पंजेस आहेत. या दोन प्लास्टिक ऑर्गनायझरमध्ये मी माझ्या सर्व बिंदी पॅकेट्स आणि छोटे इयरिंग ठेवलेले आहे. या इथे एका ऑर्गनायझिंग बास्केटमध्ये मी माझे सर्व मेकअप प्रॉडक्ट्स, ॲप्लिकेटर्स आणि मेकअप ब्रशेस ठेवलेले आहेत. मेकअपशी निगडीत सर्व वस्तू एकाच ठिकाणी असतील तर त्या पटकन मिळतात आणि आपला वेळही वाचतो. तसेच एका बास्केटची सफाई करणे सोपे जाते, त्यातील सर्व वस्तूही स्वच्छ ठेवता येतात. काय संपलंय, काय खराब झालंय याची कल्पना देखील येते. या तिसऱ्या ड्रॉवरमध्ये sanitary pads, extra cotton balls आणि ब्युटी वाईप्स या अशा ऑर्गनायझिंग बास्केट्समध्ये ठेवलेले आहेत. ड्रेसिंग टेबल ऑर्गनायझेशन संबंधी तुमच्याकडे जर काही टिप्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. तुमच्यासारखे प्रेक्षक माझ्या चॅनलचा खरा आधार आहेत. पुन्हा भेटूया अशाच घरगुती आणि उपयोगी व्हिडिओसह. तोपर्यंत मी, Ghar ani Barach kahi तुमच्यासोबत तुमच्या घरासाठी. धन्यवाद.